आज आपण एका अशा इतिहासाच्या पानांमध्ये डोकावणार आहोत, जिथे साम्राज्याची गाथा तलवारींनी नाही, तर एका शापाने लिहिली गेली. चला तर मग या रहस्याचा मागोवा घेऊया.
आपल्या समोर आहे पुण्यातील शनिवारवाडा. एकेकाळी मराठा साम्राज्याच्या वैभवाचं, सत्तेचं हे केंद्र होतं. पण आज याच भिंतींमध्ये एक शाप घुमतो असं म्हणतात. एक असा शाप ज्याने एका महान वंशाचा अंत घडवला. काय आहे हे रहस्य? चला शोधून काढूया.
ही किंकाळी, असं म्हणतात की पौर्णिमेच्या रात्री किंवा काहीजण म्हणतात अमावस्येच्या रात्री आजही या वाड्याच्या परिसरात ऐकू येते. ही फक्त एका आत्म्याची वेदना नाहीये, तर एका अख्ख्या वंशाच्या पतनाची ती साक्षी आहे. पण अशी वेळ का आली? कोणाची आहे ही किंकाळी? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतील तर आपल्याला इतिहासाची पानं उलटावीच लागतील.
तर या कथेची सुरुवात समजून घेण्यासाठी आपल्याला थेट इतिहासात जावं लागेल. त्या काळात जेव्हा मराठा साम्राज्य वैभवाच्या शिखरावर होतं आणि पेशवे सत्तेच्या केंद्रस्थानी होते. ही गोष्ट तलवारीची नाही, तर अहंकाराची आहे. त्या काळात पेशव्यांकडे शक्ती होती. आता शक्ती म्हणजे फक्त सैनिकी ताकद नाही, तर राजकारण, संपत्ती, अधिकार हे सगळं काही जे ते पुण्यातील सिंहासनावरून नियंत्रित करत होते. म्हणजे हे त्यांचं भौतिक बळ होतं, जे सगळ्यांना दिसत होतं.
पण बघा, कोणत्याही शक्तीला तोलण्यासाठी एका गोष्टीची गरज असते आणि ती म्हणजे मर्यादा. मर्यादा म्हणजे काय, तर नीतिमत्ता, परंपरा, आपलं कर्तव्य. थोडक्यात हा तो आध्यात्मिक पाळा होता ज्यावर त्या शक्तीची प्रचंड इमारत उभी होती.
आणि खरी गडबड इथेच सुरू झाली. जशी जशी पेशव्यांची शक्ती वाढत गेली ना, तशी तशी त्यांची मर्यादेसोबतची नाळ कमजोर होऊ लागली. ज्या कुलदेवतेच्या, तुळजाभवानीच्या आशीर्वादाने हे सगळं साम्राज्य उभं राहिलं होतं, तिची भक्ती आता फक्त एक परंपरा, एक औपचारिकता उरली होती.
आणि मग तो दिवस उजाडला ज्याने या संपूर्ण कथेला एक निर्णायक वळण दिलं. शनिवारवाड्याच्या दारात एक अत्यंत रहस्यमय पाहुणा येऊन उभा ठाकला.
जरा विचार करा, तो भव्य दरबार, सत्तेच्या गर्वाने, गर्दीने भरलेला, आणि तिथे एक संन्यासिनी येते. ती काही भिक्षा मागत नाही, ती मागते न्याय. पण सत्तेच्या नशेत असलेल्या त्या दरबारात तिच्याकडे कोणी ढुंकूनही पाहिलं नाही. तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं.
पण जाता जाता ती फक्त एक वाक्य बोलून गेली, एक असं वाक्य जे इतिहासात कायमचं कोरलं गेलं. जी शक्ती धर्म विसरते, तिची वंशरेखाच तिचा दंड बनते. याचा अर्थ अगदी सरळ होता. जेव्हा सत्ता आपलं कर्तव्य विसरते, तेव्हा तिचा स्वतःचा वंशच तिच्या विनाशाला कारणीभूत ठरतो.
आता इथे एक खूप रंजक गोष्ट सांगितली जाते. लोककथेनुसार ती आलेली स्त्री कोणी सामान्य नव्हती, तर म्हणे खुद्द शक्तिदेवीच होती, जी राजवंशाची परीक्षा घ्यायला आली होती. आणि जर हे खरं असेल तर तिचा तो शाप हा कोणा एका व्यक्तीचा राग नव्हता, तो तर एक दैवी न्याय होता.
आणि मग त्या शापाचा प्रभाव दिसायला लागला.
पण गंमत बघा, या शापाने बाहेरून हल्ला नाही केला. त्याने थेट वंशाच्या मुळावरच घाव घातला. साम्राज्याला आतून पोखरण्यास सुरुवात केली.
मग झालं काय? सगळ्यात आधी घरातच कलह सुरू झाला. भाऊ भावाचा वैरी बनला. त्यानंतर वंश पुढे नेणारी जी मुलं होती त्यांचा अकाली मृत्यू होऊ लागला. आणि तिसरी सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे कुटुंबातला एकमेकांवरचा विश्वासच पूर्णपणे संपून गेला. आणि हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. बाहेरचे शत्रू तर नंतर आले, पेशवाई आधी आतून तुटली, आतून पोखरली गेली. म्हणजे त्या संन्यासिनीने दिलेली भविष्यवाणी अक्षरशः खरी ठरत होती.
बरं, ही झाली कथा. पण आता थोडं या दंतकथेच्या पलीकडे जाऊन तिचा खरा अर्थ समजून घेऊया. कारण ही फक्त एक भीतीदायक गोष्ट नाहीये, यात एक खूप मोठी शिकवण दडलेली आहे. अशी शिकवण जी आजही तितकीच महत्वाची आहे.
या संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू काय आहे? तर शक्ती आणि मर्यादा यांच्यातला तोल, त्यांचं संतुलन. जेव्हा तुमची शक्ती, तुमची सत्ता तुमच्या नैतिकतेपेक्षा, तुमच्या कर्तव्यापेक्षा मोठी होते, तेव्हा निसर्ग म्हणा किंवा दैव एक चेतावणी नक्की देतो.
आणि जेव्हा त्या चेतावणीकडे दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा फक्त इतिहास नाही घडत, तर एका दंतकथेचा जन्म होतो. एक अशी कथा जी पिढ्यानपिढ्या लोकांना एक नैतिक धडा शिकवत राहते.
काही लोक असेही सांगतात की देवी तुळजाभवानीने आपलं शस्त्र किंवा आशीर्वाद परत घेतलाच नाही, तिने फक्त आपली नजर फिरवून घेतली. आणि विचार करा, जेव्हा दैवी संरक्षणच बाजूला होतं, तेव्हा काय उरतं? फक्त कर्माचा हिशोब. तर मग या सगळ्या गोष्टीतून, या दंतकथेमधून शेवटचा धडा काय मिळतो? इतिहासाला आणि पर्यायाने आपल्याला यातून काय शिकायचे आहे? आपल्याकडे खूप जुनी आणि सुंदर म्हण आहे, जी या कथेचं सार एका वाक्यात सांगते. राज्य तलवारीने बनतात, पण टिकतात विनम्रतेने. म्हणजे सत्ता मिळवणं कदाचित सोपं असेल, पण ती टिकवण्यासाठी विनम्रता आणि कर्तव्याची जाणीव ही असायलाच हवी.
म्हणूनच हा जो पेशव्यांचा शाप आहे ना, तो देवीचा राग वगैरे नव्हता. तो होता धर्माचा हिशोब, कर्तव्याचा हिशोब. सरळ गणित होतं, जे पेराल तेच उगवेल. हा निसर्गाचा किंवा धर्माचा अटळ नियम आहे.
आणि जाता जाता एका विचारासोबत सोडून जातो. म्हणतात ना, इतिहास विजयांनी लिहिला जातो, पण शाप लक्षात ठेवले जातात. कारण विजय फक्त भूतकाळ सांगतात, पण शाप आणि दंतकथा त्या भविष्यासाठी एक इशारा देऊन जातात. यावर विचार नक्की करायला हवा.